नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Infinity Academy आपलं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत M P S C राज्यसेवा जी नागरी सेवा पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीसला अठ्ठावीस सप्टेंबर रोजी ती निश्चित करण्यात आलेली. या नियोजित तारखेला ही परीक्षा होणार आहे की नाही याबद्दलचं हे अपडेट आहे. तर आता आपण बघतच आहोत की महाराष्ट्रात जी नैसर्गिक आपत्ती उद्भवलेली आहे त्यामुळे अनेक परिवारांना तसेच मराठवाडा जो विभाग आहे त्या अंतर्गत खूप आपत्तीजनक परिस्थिती झालेली आहे. तर याबद्दलचं जे अपडेट आहे आणि याचा परीक्षेवर आपल्याला काय परिणाम होणार आहे तर हे आपण इथे बघूया. तर एम पी एस सीनी आताच थोड्या वेळापूर्वी एक अपडेट नोटिफिकेशन केलं. त्या प पत्रकामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की जी परीक्षा आहे लोकसेवा आयोगामार्फत आयोजित परीक्षेच्या वेळी उमेदवारी कर उमेदवारांनी करावयाच्या कार्यवाहीबाबत मार्गदर्शक सूचना काळजीपूर्वक त्यांचं अवलोकन करा. म्हणजे एम पी एस सीचं सांगण्याचा उद्देश हा आहे की आम्ही परीक्षा घेण्याच्या बाबत एक पॉझिटिव्ह अप्रोच आमचा आहे. पण एम पी एस सी तर रेडी आहे पूर्ण, पण आता नैसर्गिक इमर्जन्सी उद्भवलेली आहे तर अशा वेळेस परि परीक्षा घेणं योग्य आहे की नाही, तर याबाबत अनेक राजकीय नेत्यांनी त्यांचं वक्तव्य मांडलेलं आहे. तर याबाबतचं वक्तव्य आहे ते फक्त तुम्हाला ऐकायचं आहे. अपडेट काय चालू आहे, परिस्थिती काय चालू आहे हे फक्त जाणण्यासाठी हा व्हिडिओ करण्यात आलेला आहे. कृपया करून याचा तुमच्या अभ्यासावरती कोणताही परिणाम होऊ देऊ नका, जेणेकरून की रिव्हिजन आजची होत नाहीये, परीक्षा जवळ आली आहे, कोणत्या तरी गोष्टींमुळे अभ्यासामध्ये त्याचा परिणाम होतोय असं करायचं नाहीये. परंतु अपडेट माहीत असणं, अपडेट काय चालू आहे हे तुम्हाला कळवणं हे आमची आमचं कर्तव्य आहे आणि तुम्हाला जस्ट नोटिफाय करणं त्यासाठी हा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. तर याबद्दल एम पी एस सी तर पॉझिटिव्ह आहे, त्यामुळे एम पी एस सीने याबाबत काहीही वक्तव्य सुचवलेलं नाही आहे. परंतु सगळ्यात प प्रथम जे सुप्रिया सुळे आहेत त्यांनी काय करण्यात आलेलं आहे याबाबत ट्विटरमध्ये सुद्धा काय करण्यात आलेलं आहे, ट्विट केलेलं की अतिवृष्टीमुळे पावसाचा खूप जणांना याचा प्रॉब्लेम होत आहे, त्यामुळे परीक्षा पुढे ढकलण्यात यावी यासाठी सुप्रिया सुळेंनी मागणी करण्यात आलेली आहे. तसेच अनेक नेत्यांनी सुद्धा याबाबत या मागणी दर्शवलेली आहे. तसेच राहुल गांधी आहेत त्यांनी सुद्धा याबाबत एक वक्तव्य मांडलेलं आहे की मराठवाडामध्ये विभागामध्ये काय करण्यात आलेलं आहे की खूप सारे नुकसान झालेलं आहे, लोकांचं नुकसान झालेलं आहे, त्यामुळे आपले जे शेतकरी विद्यार्थी आहेत ते जास्तीत जास्त एम पी एस सीकडे वळणारे आहेत. तर मग अशा विद्यार्थ्यांचं जे नुकसान होत आहे की ते व्हायबल झालेले आहेत अशा परिस्थितीमध्ये, तसेच ते केंद्रावरती कसे योग्य वेळेस पोहोचणार आहेत तो सुद्धा प्रॉब्लेम आहे. भरपूर जणांना असं सेंटर नाही की सगळ्यांना पुण्यात सेंटर मिळालं आहे, भरपूर जणांनी त्यांचं सेंटर हे गावाला सुद्धा ठेवलेलं आहे की बीड आहे, कोणाचं सोलापूर आहे, पुण्याच्या बाहेर खूप जणांचे सेंटर आहे. तर मग अशा वेळेस प पेपरला कशा योग्य वेळेस पोहोचणार याबाबत सगळ्यांना संभ्रम निर्माण झालेला आहे.
तर राजकीय नेते असे सगळ्यांनी याच्याबाबत सूचना केलेल्या आहेत. तसेच आता बघा, महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी जे महासंघ आहे त्या अंतर्गत सुद्धा की असं करण्यात आलेलं आहे की जे एक दिवसांचं जे वेतन आहे ते वेतन अधिकाऱ्यांचं कोणाला देण्यात आहे, पूरग्रस्तांना मदतीसाठी त्यांनी ग्राह्य केलेलं आहे की एक दिवसाचं वेतन हे अडचणीत जेवढे नैसर्गिक आपत्तीमुळे आलेले आहेत त्यांना हे देण्याचं त्यांनी ग्राह्य केलेलं आहे. तर याबाबतचं असं वक्तव्य आहे. तसेच जे नाना पटोले आहेत त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की परीक्षा पुढे ढकलण्यात यावे, तर अनेक राजकीय नेत्यांचं याबाबत वक्तव्य करण्यात आलेलं आहे. तर आता इथे बघा, जे अतुल खुपसे पाटील सर आहेत, जे जनशक्ती संघटना जे अध्यक्ष आहेत, त्यांनी लेटर पाठवले कारण की विजापूर सोलापूर विजापूर जो एक्सप्रेस वे आहे त्याला खूप तिथे पाणी साठलेलं आहे आणि जो रस्ता आहे त्यामध्ये प्रॉब्लेम होत आहे, ट्रॅव्हलिंगला लोकांना प्रॉब्लेम होत आहे. अशा वेळेस मुलं पेपरला कसे पोहोचणार, त्यामुळे याबाबत त्यांनी आयोगाला निवेदन केलेलं आहे की महाराष्ट्रातील परतीच्या पर्जन्याने निर्माण झालेल्या पूरस्थितीमुळे अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणारी राज्यसेवा पूर्व परीक्षा पुढे ढकलण्याबाबत त्यांनी आयोगाला काय कर केलेलं आहे, निवेदन तसं केलेलं आहे. तर याबाबत लवकरच आयोग काहीतरी पॉझिटिव्हली घेईल आणि त्याबद्दल काहीतरी वक्तव्य लवकरच त्याच्याबद्दलचं काहीतरी स्टेटमेंट आपल्याला मिळेल. आणि पण यामध्ये आपण आता परीक्षा होईल की नाही या संभ्रमात न पडण्यापेक्षा आपली रिव्हिजन जी चालू आहे ती पोचवणं, ते करणं आणि आम्हाला तुमचा जे आहे जे न्यू अपडेट्स येत आहे, जे नोटिफिकेशन येत आहे ते तुम्हाला पोचवणं हे आमचं कर्तव्य आहे. तर ज्यांचं पण चालू आहे तर या संभ्रमात न पडता अभ्यासाला आपल्याला करायचं आहे, रिव्हिजन करायचे आहे आणि अभ्यास करायचा आहे. तर अशा प्रकारची वक्तव्य सगळ्या राजकीय नेत्यांनी केलेलं आहे. एम पी एस सी लवकरच याबद्दल अपडेट कळवेल. आणि जर अशाच माहिती तुम्हाला जाणून घ्यायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.